समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जायंट्स ग्रुप भिलवडी यांचे विद्यमाने इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत उपयुक्त असा करिअर गायडन्स सेमिनार. वक्ते श्री संजय कुलकर्णी, करिअर काउन्सिलर, पुणे. विषय Careers in Science, Competition and Way of Success. दिनांक दहा चार दोन हजार चोवीस, वेळ सकाळी ठीक अकरा वाजता. स्थळ बाबासाहेब चितळे सभागृह, सेकंडरी स्कूल, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गेल्या महिनाभरापासून सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत महाविकास आघाडीतून काँग्रेसचे विशाल पाटील हे निवडणूक लढविणार असा जाणकार राजकारण्यातून अंदाज व्यक्त करण्यात येत होता. परंतु सांगली जिल्हा दौऱ्यावर आलेले शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी मिरज येथे सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील हे उमेदवार असल्याचे जाहीर केल्याने सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील की चंद्रहार पाटील याबाबत चर्चेला उधाण आले होते. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गाजत असलेला सांगलीच्या लोकसभा उमेदवारीच्या चर्चांना आज पूर्णविराम मिळाला असून अखेर सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्याबाबत चंद्रहार पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
जाहीर कर के केलं होतं, त्याच पद्धतीनं आता महाविकास आघाडीनं उमेदवारी जाहीर केली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे किंवा मित्रपक्षांना तुम्ही काय आता आवाहन करणार आहात?
उमेदवारीची घोषणा माझी मिरजच्या सभेतच झालेली होती. आदरणीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस माझ्या उमेदवारीची घोषणा केली होती त्यावेळेपासून माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती की उमेदवारी हे आपणच असणार आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडीत मार्फत घोषणा झालेली आहे आणि आज मित्रपक्ष असतील, प्रत्येकाची अपेक्षा होती की ही जागा आमच्या घटक पक्षांना मिळावी, पण आज महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा झालेली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि ह्या निवडणुकीला समोर जाणार आहे.
प्रचारात कुठले मुद्दे असणार आहेत किंवा कशा पद्धतीनं एकंदरीत खासदारांच्यावरची नारा नाराजीचा जो मुद्दा आहे?
नाही, आज आपण विकास कामांवर बोलू. आजचा महत्त्वाचा मुद्दा आज आजच्याच आपण जर आज आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला, अजून मे महिना येणार आहे, पण आज आजच्या आजच्या दिवसाची अवस्था अशी आपल्या जिल्ह्यातली चौऱ्याऐंशी गावांना टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. माणसांसाठी प्यायचं पाण्याचा तुटवडा आलेला आहे. जनावरांना असेल, चारा छावण्या असतील, ह्या खरं खरं दरवर्षी येणारी ही संकट आहेत. ह्या संकटांना सर्व ज्या योजना आहेत त्या पूर्णत्वास नेणं हे खरं माझ्यासमोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये ते आपण प्रामुख्यानं ते पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.